केंद्र सरकारने जाहीर केलेल्या तीन कृषी कायद्याविरोधात सिन्नर तालुका काँग्रेस पक्षाच्या वतीने शुक्रवार दिनांक 26 मार्च रोजी तालुकाध्यक्ष विनायक सांगळे यांच्या नेतृत्वाखाली एक दिवसीय उपोषण आंदोलन करण्यात आले. यावेळी या उपोषणाची सुरुवात सिन्नरमधील व्यापारी व काँग्रेस पक्षाचे सिन्नर तालुक्याचे मार्गदर्शक मधुकर कपूर व त्यांच्या पत्नी या दोघांनाही श्रद्धांजली अर्पण करून करण्यात आली. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या आदेशाने शुक्रवार दिनांक 26 मार्च रोजी केंद्र शासनाने जाहीर केलेले तीन कृषीविरोधी कायद्याला विरोध दर्शवण्यासाठी देशभर एक दिवसीय उपोषण आंदोलन करण्यात येत असल्याने सिन्नर तालुका काँग्रेस कमिटीच्या पदाधिकाऱ्यांनी देखील पक्ष कार्यालयात एक दिवसीय उपोषण आंदोलन केले. या प्रसंगी या उपोषण आंदोलनाची सुरुवात काँग्रेस पक्षाचे मार्गदर्शक सिन्नर येथील मधुकर कपूर यांच्या पत्नी यांना श्रद्धांजली अर्पण करून सुरुवात करण्यात आली. यावेळी काँग्रेस पक्षाचे सिन्नर तालुका प्रभारी उत्तमराव भोसले, तालुकाध्यक्ष विनायक सांगळे, शहराध्यक्ष मुजाहिद खतीब, समन्वयक उदय जाधव, जाकीर शेख, जिल्हाध्यक्ष दिनेश चोथवे, त्र्यंबक सोनवणे, शिवराम शिंदे, रावसाहेब थोरात, दामू अण्णा शेळके, सोमनाथ बिडवे, ज्ञानेश्वर लोखंडे, संजय लोखंडे, मीना देशमुख, विमल देशमुख, अंबादास भालेराव आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
सरकारने जे 4 महिन्यापासून जे शेतकरी दिल्लीला जे आंदोलन करतायत त्यांच्यावरती जो काही कायदा लादला आता तो शेतकऱ्यांच्या विरोधातला कायदा आहे. म्हणून शेतकऱ्यांनी दिल्लीला जे उपोषण चालू केले त्या उपोषणाला 4 महिने पूर्ण झालेले, तरी आपल्या देशाचे पंतप्रधान हे तिथे असून सुद्धा त्यांना भेटायला जात नाही किंवा त्यांचं म्हणणं सुद्धा ऐकून घेत नाही. आणि त्यांच्यावरती ते कायद्यामध्ये एवढा अत्याचार आहे तर त्यांना पूर्णतः आपली जमीन आहे, आपला देश आहे असं वाटत नाही, असा कायदा त्यांनी बनवून ठेवलेला आहे. म्हणून ते शेतकऱ्यांच्या निदर्शनात. दुसरी गोष्ट, पेट्रोल, डिझेल आणि जे गॅस याच्यावरती, सिलेंडर याच्यावरती सुद्धा एवढे निर्बंध लावून ठेवलेले आणि एवढा भाव वाढलेला आहे की ते सुद्धा आता सर्वसाधारण लोकांना त्याच्यावर कसं जगावं हे कळत नाही. मग त्याच्यामुळे आणि आता कामगार कायदे सुद्धा त्यांनी एवढे कठीण काढून ठेवलेले आहेत का पूर्ण ती उद्योगधंद्यावाल्यांच्या बाजूने तो कायदा काढलेला आहे. मग कामगार असेल, शेतकरी असेल, सर्वसाधारण माणूस असेल, यांच्यावरती ते जो काही कायदा लादून आणि जो अन्याय चाललाय त्याच्या निदर्शनात आपले सर्व पुऱ्या भारतामध्ये सगळ्या संघटना, सगळे शेतकरी हे सगळे एकत्र येऊन आज 26 तारखेचं हे आंदोलन करतायत, मोर्चा करतायत. हे या निदर्शनासाठी सगळी मंडळी आज इथं बसलेली आहे. जोपर्यंत हा कायदा बंद करत नाही, शेतकऱ्यांवरचा अन्याय बंद करत नाही, कामगाराचा अन्याय बंद करत नाही, तोपर्यंत जनता गप बसणार नाही, याची नोंद घ्यावी अशी सर्व शेतकऱ्यांची आणि कामगारांची विनंती आहे. म्हणून आज इथं आंदोलन आणि मोर्चा आम्ही करत आहे.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने दिलेल्या सूचनेनुसार आपल्या सिन्नर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आज या ठिकाणी एक दिवसीय लाक्षणीय उपोषणाचा या ठिकाणी संपन्न होत आहे. वास्तविक परिस्थितीमध्ये आमच्या महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष नानासाहेब पटोले यांनी दिलेल्या सूचनेनुसार आम्ही आज या ठिकाणी देशामध्ये जे दिल्लीच्या सीमेवरती हजारोनी जे शेतकरी गेल्या 100 दिवसापासून आंदोलन करत आहेत, अशा या शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये मोदी सरकार किंवा भारतीय जनता पार्टी ही कुठल्याही प्रकारे त्या शेतकऱ्यांना दाद देत नसून फक्त आणि फक्त शेतकऱ्यांशी चर्चा करणार आहोत आणि मार्ग काढणार आहोत अशी फक्त भाषा करून कुठल्याही प्रकारचे शेतकऱ्यांच्या बाजूने किंवा शेतकऱ्यांच्या विरोधात जे काही संसदेमध्ये त्यांनी 3 काळे कायदे या ठिकाणी अंमलात आणण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्या कायद्यांच्या विरोधामध्ये जे काही शेतकरी आंदोलन भडकलं किंवा जे शेतकऱ्यांनी आंदोलनाची दिशा या दिल्लीच्या सीमेवरती राबवलेली आहे, या शेतकऱ्यांच्या कुठल्याही प्रकारचं या शेतकऱ्यांच्या विरोधातील कायद्यांच्या संदर्भात फेरविचार करण्यास सरकार तयार नाही. त्या शेतकरी आंदोलनामध्ये सुमारे 300हून अधिक जास्त शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी मृत्यूला सामोरे जावं लागलेलं आहे. अशा शेतकऱ्यांच्या संदर्भातले प्रश्न अतिशय संवेदनशीलपणे सरकारने हाताळायला पाहिजे, परंतु कुठल्याही प्रकारची संवेदना नसलेलं हे मोदी सरकार असून अशा सरकारच्या विरोधामध्ये निश्चितपणाने आपण कुठल्या ना कुठल्या बाजूने शेतकऱ्यांच्या बाजूने उभे राहिले पाहिजे, अशी भूमिका आमचे सोनियाजी गांधी, राहुलजी गांधी, प्रियंका गांधी, त्याचप्रमाणे सबंध या देशाला पारतंत्र्यातून स्वातंत्र्य मिळवणाऱ्या संपूर्ण काँग्रेसजनांची इच्छा आहे की अशा या शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहिलं पाहिजे. या देशाचा गरीब, काँग्रेसचं कायम धोरण राहिलेलं की गरिबी हटाव. आता मोदी सरकारचं धोरण एकच आहे की गरीबच हटाव, म्हणजे हा गरीब हा जिवंतच राहिला नाही पाहिजे. गरिबांनी एक तर आत्महत्या करावी किंवा गरिबांनी कुठेतरी काहीतरी कोणापुढे लोटांगण घालून एखाद्या भिकाऱ्यासारखी परिस्थिती सर्वसामान्य माणसाची या सरकारने केलेली आहे. तर अशा या सरकारचा पेट्रोल डिझेल वाढ, त्याचप्रमाणे गॅस दरवाढ या संदर्भामध्ये हा देश कळत न कळत सध्याची परिस्थिती बघता कुठल्याही थराला जाऊन फक्त सत्ता स्थापन करणं एवढाच उद्देश हा फक्त भारतीय जनता पार्टीचा आहे. आणि कुठल्याही जनतेच्या हिताचे निर्णय, शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय, कामगारांच्या हिताचे निर्णय, गायगरिबांच्या हिताचे निर्णय हे कुठल्याही प्रकारचे निर्णय न घेणार, हे थोडक्यात आपल्या गावंढळ भाषेत बोलायचं तर गेंडाच्या कातड्याचं जे सरकार आहे याची कातडी ही आपल्याला उधळवल्याशिवाय राहता येणार नाही. कळत न कळत ह्या देश जो पारतंत्र्याकडे जो चालण्याची जी परिस्थिती निर्माण झालेली आहे ही परिस्थिती आपल्याला थांबवण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे.